नमस्कार मंडळी, एक पाऊल पुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 5 सप्टेंबर सर्वांना माहिती आहे, 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन, राष्ट्रीय शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती म्हणजेच राष्ट्रीय शिक्षक दिन. आणि या दिवशी शाळेतील मोठ्या वर्गातील विद्यार्थी लहान वर्गाचे शिक्षक होतात. हा अनुभव सर्वांनीच आपापल्या शालेय जीवनात अनुभवला असेल. हा हो, तसाच अनुभव आमच्या PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेच्या इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्यांनी अनुभवला. निमित्त होतं 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचं. चला तर पाहूया शिक्षक दिनादिवशी इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्यांनी शालेय कामकाज अध्यापन कशा पद्धतीनं अनुभवलं हे या ध्वनिचित्रफितीमधून. नमस्कार मंडळी, ज्ञानमंदिर हीच खरी देवळं आणि शिक्षक हेच खरे पुजारी. PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या शाळेत आजचा दिवस होता वेगळा, कारण शिक्षक दिनानिमित्त विद्यार्थ्यांनीच उचलली गुरूंची भूमिका, शिक्षकांची भूमिका. शिक्षक होण्याचा अनुभव, कर्तव्याची जाणीव आणि जबाबदारीचे भान घेण्यासाठी शाळेत रंगला एक आगळा वेगळा उपक्रम, विद्यार्थी झाले शिक्षक. सकाळपासूनच वातावरणात उत्सुकता होती. प्रत्येक विद्यार्थ्याने शिक्षकाची भूमिका निभावण्यासाठी खास तयारी केली होती. काही जण गणित शिकवत होते, काही इंग्रजी, तर काहींनी चित्रकलेचे रंग उधळले. वर्गात शिस्त राखत, ज्ञान देत, लहानग्यांच्या प्रश्नांना संयमानं उत्तर देत ते स्वतःला शिक्षकाच्या भूमिकेत रमवून गेले. हा अनुभव त्यांच्यासाठी केवळ आनंददायी नव्हता, तर त्यातून त्यांना शिक्षक होणे म्हणजे किती मोठं कार्य आहे, किती कठीण कार्य आहे हे उमजलं, हे समजलं. त्याचा त्यांनी याची देही याची डोळा अनुभव घेतला. विद्यार्थ्यांना कळलं की शिक्षक हा फक्त ज्ञान देणारा ज्ञाता नसून तर तो व्यक्तिमत्व घडवणारा शिल्पकार असतो. विद्यार्थी शिक्षकांचे धडे लहानग्यांनी मोठ्या उत्साहाने ऐकले. काहींनी कविता म्हणवल्या, काहींनी प्रश्नमंजुषा घेतली, तर काहींनी शब्दवाचन, नृत्य गायनाद्वारे शिकवण्याचा वेगळा आनंद दिला.
शिक्षक म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर आनंदाने व सहजपणे ज्ञान देणं हीही एक कला आहे, हे सर्वांना या दिवशी उमगलं. आणि तसं त्यांनी समारोपाच्या भाषणातून सुद्धा अनेकांनी तसं व्यक्त केलं की खरंच शिक्षकाचं काम हे खूपच कठीण आणि अभ्यासू आहे. अभ्यास, आत्मविश्वास असल्याशिवाय आपण शिक्षक होऊ शकणार नाही, आपण इतरांना ज्ञान देऊ शकत नाही. अशा प्रकारे शिक्षक दिनाच्या दिवशी इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्यांनी PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या प्रशालेमध्ये शिक्षकाची भूमिका वठवली.
L A L I N. Lion. Lion. Lion is Lion is U S. S. Bus. Bus. Bus means Bus means bus. Bus. I सरळ. सरळ. वाकडे. वाकडे. लांब. लांब. जवळ. जवळ. पुढे. पुढे. मागे. मागे. लहान. लहान. मोठे. मोठे. शांत. शांत. रागीट. रागीट. हसली. हसली. रडली. रडली. सरळ. सरळ. वाकडे. वाकडे. लांब. लांब. जवळ. जवळ. पुढे. पुढे. मागे. मागे. लहान. लहान. मोठे. मोठे. शांत. शांत. रागीट. रागीट. हसली. हसली. रडली. रडली. सरळ. वाकडे. वाकडे. लांब. लांब. जवळ. जवळ. पुढे. पुढे. मागे. मागे. लहान. लहान. मोठे. मोठे. शांत. शांत. रागीट. रागीट. हसली. रडली. सरळ. वाकडे. वाकडे. लांब. लांब. जवळ. जवळ. पुढे. पुढे. मागे. मागे. लहान. लहान. मोठे. मोठे. शांत. शांत. रागीट. रागीट. हसली. हसली. रडली. धरतीची आम्ही लेकरं, भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं. शेतावर जाऊया सांगाती गाऊया, शेतावर जाऊया सांगाती गाऊया, राणीवनी जशी रान पाखर, राणीवरी गाती जशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनत जिमनीवरी केली बरीच सवरी, मेहनत जिमनीवरी केली बरीच सवरी, आज आलं फळ त्याचं डुले शिवार, आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचम चमकती, शाळू जुंधळा मोती चमचम चमकती, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता, नाही धनी येत कोणी नाही चाकर, नाही धनी येत कोणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातून निघली आधी पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, आकाशाला रंग मिळाला छटा रुपेरी वरती असू द्या, आकाशाला रंग मिळाला छटा रुपेरी वरती असू द्या, निळ्या काळी हिरवे राहू किती पाकळे उडती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, अवतीभोवती काळा डोंगर त्यावर तांबूस रंग काळसर, अवतीभोवती काळा डोंगर त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातून खळखळ स्वच्छ स्वच्छ वाहती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, चार नेमक्या काढा रेषा विटाविटांच्या भिंती सरशा, चार नेमक्या काढा रेषा विटाविटांच्या भिंती सरशा, मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती. लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवावरती नंतर. लाल लाल कौलारू छप्पर अलगद ठेवावरती नंतर. कावेल जांभळ्या फुलाची फुलेल वाऱ्यावरती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती. सजले आता तुमचे घरकुल, उडती त्याच्या पसरा हिरवळ. सजले आता तुमचे घरकुल, उडती त्याच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून याव्या सगळे सोबती येती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती. आनंदाची जुळवून देती सदैव तुमची नाती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती.
सायंकाळी समारोपाच्या कार्यक्रमामध्ये पदवीधर शिक्षक आदरणीय ठाणेकर सर यांनी प्रातिनिधिक तत्वावर इयत्ता सातवीमधील मुख्याध्यापकांच्या भूमिकेत असलेले विराज हारगुले आणि उपमुख्याध्यापक श्रेया बाडे यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले आणि धन्यवाद मानले. तर अशा प्रकारे इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक दिन साजरा करण्याची ही आगळी वेगळी पद्धत अनुभवली आणि ती प्रत्येक विद्यार्थ्याच्या हृदयात कायमस्वरूपी ठसा उमटवून गेली. आजचा दिवस त्यांच्या मनात एकच संदेश रुजवून गेला. शिक्षक होणे हे केवळ व्यवसाय नाही, तर एक महान ध्येय आहे. समाज घडवण्याची आणि भावी पिढी उज्ज्वल करण्याची अमूल्य संधी आहे. PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ येथील हा शिक्षक दिनाचा उपक्रम प्रत्येकासाठीच अगदी अविस्मरणीय ठरला. या उपक्रमासाठी सर्वच शिक्षक वृंदाने मार्गदर्शन केले, सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समधून लिहा. उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांच्या कौतुकाचे शब्दसुद्धा कमेंट बॉक्समधून लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.